नमस्कार, Rupali's kitchen and vlogs तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण मैदा आणि मुगाच्या डाळीची चकली कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो मैदा लागणार आहे आणि अर्धा पाव मुगाची डाळ घेतली आहे मी. तर डाळ आपल्याला अशी घ्यायची आहे, त्याला साल नसावी अशी डाळ हवी आहे. तर आता एक ताट घ्या आणि एका ताटामध्ये कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे आपल्याला. प्युअर कॉटन हवं, पॉलिस्टर नको. आणि मैदा चाळून घ्यायचा आहे आणि या कपड्यावरती आपल्याला हा मैदा असा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला याची अशी मस्त एक टाईट गाठ बांधायची, अजिबात लूज नाही राहिली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे एकदम टाईट करायचं आहे आणि एकदम फिट अशी गाठ याला मारून घ्यायची आहे. आणि ही चकली आपली अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम खुसखुशीत दहा ते पंधरा दिवस आरामात चालते आणि खूप छान लागते खायलासुद्धा. आणि हे बघा, आपण अशी याची टाईट गाठ एक बांधून घेणार आहोत. आणि आता कुकर घ्यायचा आणि एका कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला एका डब्यात हे मैदा आणि एका डब्यात आपल्याला मुगाची डाळ लावायची. तर हा मैदा मी इथं असा बांधून घेतलाय. आता एका कुकरच्या डब्यात हा असाच ठेवून द्यायचा कोरडा, यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि ही डाळ आहे, अर्धा पाव डाळ आहे. आणि ही डाळ आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी डाळ धुवून घेते. हे बघा, आपली डाळ धुवून झालेली आहे. आता कुकरमध्ये पण एक ग्लास पाणी घालायचं आणि या डाळीमध्ये एक ग्लास पाणी घालायचं. तुम्हाला हवं असेल तर हळद आणि मीठसुद्धा या डाळीमध्ये तुम्ही घालू शकता. मी प्लेनच ठेवते. आणि वरती आपल्याला मैद्याचा डबा ठेवायचा आहे आणि आपल्याला याचं झाकण लावून एक तीन ते चार शिट्ट्या आपल्याला मीडियम फ्लेमवर काढून घ्यायच्यात. तर मी एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेते.
आणि हे बघा माझ्या चार शिट्ट्या इथे झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय मैदासुद्धा छान वाफवला गेलाय आणि डाळसुद्धा शिजलेली आहे. आता बघा पुढची स्टेप करूयात. हा मैदा असा आपण या ताटामध्ये काढून घ्या. आता खूप गरम आहे, तोपर्यंत आपल्याला पुढच्या स्टेपला काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. इथं मी एक चमचा ओवा घेतलाय, तीन ते चार चमचे मी तीळ घेतलेत, पांढरे तीळ, हिंग घेतले पाव चमचा, लाल तिखट दोन चमचे आणि जिरे आणि लसूणची पेस्ट घेतली आहे आणि थोडीशी हळद. आता इथं मुगाची डाळ शिजवलेली, ही डाळसुद्धा छान शिजलेली आहे. आता हिला आपण व्यवस्थित असं मॅश करून घेऊया, जेणेकरून ही डाळ पूर्णपणे विरघळली जाईल. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण डाळ अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता ही डाळ साईडला ठेवू आणि आपण मैदा सोडून घेऊ. तोपर्यंत थोडासा थंड तर झालाय. आणि या डाळीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, ते अगोदर पाणी घालायचं नाही. तर हा मैदा मी आता सोडून घेते आणि हे अशा पद्धतीचा बघा गोळा तयार होतो. आणि हा मैदा जेवढा कडक होईल तेवढी आपली चकली खुसखुशीत होते. तर तुम्ही बघू शकता किती छान आपला मैदा वाफवला गेलेला आहे. आणि आता हा मैदा आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि याचं पूर्ण पीठ असं तयार करायचं आहे आपल्याला. गरम आहे आणखी. आणि असा हा फोडून तुम्ही वाटल्यास थोडंसं मिक्सरवर सुद्धा फिरवू शकता किंवा हाताने सुद्धा गाठी फुटतात. जर हाताने नाही फुटल्या तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. आणि आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं करून दुसऱ्या ताटात चाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि या वरती राहिलेल्या गाठी परत आपल्याला फोडून यासुद्धा चाळून घ्यायच्या. एवढ्या छान रेसिपी समजावून सांगते, एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कोणीच सांगणार नाही.
तर तुम्ही बघू शकता मी सगळं पीठ असं चाळून घेते आणि पीठ इथं आपलं चाळून झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा ओवा घालते मी. ओवा थोडा जास्त असेल तर आपली चकली आणखी टेस्टी होते. तर ओवा आपल्याला थोडा हातावर क्रश करून घालायचा आहे. आता हे बघा तीन ते चार चमचे पांढरे तीळ आहेत, पाव चमचा हिंग, दोन चमचे लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद आणि हे लसूण आणि जिरे मी ठेचून घेतलेले आहेत, थोडेसे मोटाडच ठेचायचे. मग जेव्हा ते जिरं आपल्या दाताखाली लागतं तेव्हा खूप छान चव लागते. आणि चवीनुसार मीठ आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन वगैरे घालायची गरज नाही किंवा सोडासुद्धा घालायची गरज नाही. ही चकली अशीच खूप खुसखुशीत होते आणि शेवटपर्यंत ती तेवढीच खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. तर हे आपण ही डाळ यामध्ये थोडी थोडी करून पीठ मळून घ्यायचं, एकदम सगळी टाकायची नाही. आणि जर तुम्हाला नंतर सगळी डाळ घातल्यानंतरही वाटलं की आपलं पीठ थोडंसं कोरडं होतंय तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. तर हे बघा आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं पीठ हवं आहे आपल्याला, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि माझं हे पीठ मळून तेवढ्या डाळीत झालेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. आणि या आपण आता चकली बनवायला घेऊया. हा बघा इथं शेवग्याला मी चकलीची प्लेट लावून घेतली आहे आणि अशा पद्धतीने आपण पिठाचा रोल बनवून या शेवग्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मग चकल्या पाडायला सुरुवात करूया. खूप छान काटेरी चकली होते आणि एकदम खुसखुशीत होते. आणि जेव्हा आपली चकली काटेरी होते आणि खुसखुशीत होते ना तर ते सुख किंवा ती मजा काही वेगळीच असते. कुठलाही पदार्थ असू द्या, आपण केलेला पदार्थ जर घरच्यांना आवडला आणि तो जर परफेक्ट झाला तर त्यामध्येच आपण खुश होतो.
तर अशा पद्धतीने मी चकल्या पाडून घेते, बघू शकता तुम्ही. एका ताटात पाडून घ्या किंवा बटर पेपर किंवा नॉर्मल पेपरसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती तुम्ही अशा चकल्या पाडून घेऊ शकता. आणि हे नंतरचा पॉईंट थोडासा आपण चिपकवून घ्यायचा, जेणेकरून आपली चकली तेलात सुटणार नाही. तेल गरम झालेले आणि बाकी चकल्यासुद्धा मी इथं अशा पाडून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण तळायला घेऊयात. तेल गरम झाले का चेक करायचं. तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आपण आता चकल्या तळायला घेऊया. आणि चकली तळत असताना गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला गॅसवर या चकल्या तळायच्या आहेत, तरच आपल्या चकल्या खुसखुशीत होणार आहेत. नाहीतर काय होईल, तुम्ही जर हाय फ्लेमवर तळल्या तर तेवढ्यापुरत्या तर खुसखुशीत वाटतील, पण जेव्हा त्या थंड होतील ना तर त्यावेळेला त्या मऊ पडतील. म्हणून आपण मीडियम फ्लेमवरच चकली तळून घेणार आहोत. आणि एक दोन मिनिटांनंतर आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे. तर अशा एकदम हलक्या हाताने आपल्याला एक एक चकली करून हळूहळू पलटवायची आहे आणि नंतर मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर हे बघा, तेलातले बुडबुडे कमी झालेत म्हणजे आपली चकली तळली गेलेली आहे आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त. आणि एकदम काटेरी झाली आहे आणि खुसखुशीतसुद्धा तेवढीच आहे. आणि हे आपण एका ताटात काढून घेऊयात आणि मी बाकी चकल्यासुद्धा अशाच तळून घेते. हे बघा, आपली चकली तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला एक फोडून दाखवते. आणि तोडल्यानंतर सुद्धा बघा एकदम खुसखुशीत आहे. हे बघा, आणि आतपर्यंत तळली गेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि किती खुसखुशीत झालेली आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, अर्ध्या तासात तयार होते, जास्त वेळ लागत नाही, कितीही गडबडीत तुम्ही करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.